नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं नोकरी विशेष माहितीमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या जाहिरातीबद्दलची माहिती पाहणार आहोत ते आहे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 8, गोरेगाव, मुंबई या ठिकाणी भोजनसेवक व सफाईगार या दोन पदांची भरती निघालेली आहे. याबाबतची संपूर्ण माहिती, तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. तर पहा, समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 8, गोरेगाव, मुंबई याच्या आस्थापनेवरील वर्ग गट म्हणजे गट डची भरती आहे. ही भोजनसेवक सफाईगार या संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता सरळ सेवा भरती आयोजित करण्यात येत असून भरतीसाठी उमेदवाराकडून खालील अटीच्या अधीन राहून ऑफलाईन पद्धतीने आवेदन अर्ज मागवण्यात येत आहे. तर तुम्हाला हा जो अर्ज आहे हा ऑफलाईन भरायचा आहे, लक्षात ठेवायचा, ऑफलाईन अर्ज भरायचा आहे म्हणजे तुम्हाला हा अर्ज पोस्टाने पाठवायचा आहे. पहिली जी पोस्ट आहे ती आहे भोजनसेवक. भोजनसेवकची एकूण 5 जागा आहे. त्यामध्ये अनुसूचित जातीची 1 आहे, अनुसूचित जमातीची 1 आहे, ठीक आहे, भजबची 1 आहे, इमावची 1 आहे, EWSची 1 आहे. एकूण अशा 5 जागा आहे. यामध्ये ओपनची जागा नाही आहे, ठीक आहे. नंतरची पोस्ट सफाईगार. सफाईगारच्या 2 जागा आहेत, त्या सर्व जागा खुल्या प्रवर्गासाठी आहे. सफाईगारच्या 2च जागा आहेत. तर या 2 पदांमिळून एकूण जागा जी आहे ते 7 जागा आहेत, 7 जागेची भरती होणार आहे. तर पहा, वेतन श्रेणी व शैक्षणिक अर्हता म्हणजे पात्रता पहा काय मागितली आहे, तर भोजनसेवक सफाईगार याची वेतन श्रेणी यामध्ये दिलेली आहे, तुम्ही यामध्ये पाहू शकता. याची जी पात्रता मागितली आहे ती मागितली आहे 7वी पास. 7वी पास विद्यार्थी यासाठी अप्लाय करू शकता. लक्षात ठेवायचं, 7वी पास जर तुम्ही असाल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. हा अर्ज भरताना तुम्हाला परीक्षा शुल्क पण भरावे लागेल. ती परीक्षा शुल्क आहे खुल्या प्रवर्गासाठी 300 रुपये आणि जे राखीव प्रवर्ग म्हणजे मागासवर्गीय जे उमेदवार त्यांना 150 रुपये. ही फी तुम्ही पोस्टल ऑर्डर आणि DD स्वरूपात भरू शकता. ऑफलाईन आवेदन अर्ज दिनांक 3/1/2022 ते 20/1/2022 पर्यंत दररोज सकाळी 10 ते सायंकाळी 7 वाजतापर्यंत पोलीस कल्याण शाखा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 8, मुंबई येथे उपलब्ध राहतील. तर तुम्हाला जर याचं आवेदनपत्र जर पाहिजे असेल तर तुम्हाला पोलीस कल्याण शाखा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 8, मुंबई येथे उपलब्ध आहे. इथून तुम्ही आवेदनपत्र उपलब्ध करून घेऊ शकता. ठीक आहे. आवेदन अर्जाकरिता कोणतीही फी आकारण्यात आलेली नाही, म्हणजे तुम्हाला हा जो आवेदनपत्र आहे तो फ्रीमध्ये मिळणार आहे त्या ठिकाणी. ठीक आहे. उमेदवारांनी आवेदन अर्ज बिनचूक भरून समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 8, मुंबई या कार्यालयातील आवक किंवा जावक शाखेत दिनांक 20/1/2022 चे 18 म्हणजे सायंकाळी 6 वाजेपर्यंत पोहोचतील अशा बेताने आणून द्यावेत. बरं, तुम्हाला हा जो अर्ज आहे हा तुम्हाला तिथं जमा करायचा, स्वतः नेऊन द्यायचा आहे. याची अंतिम तारीख आहे 20 जानेवारी. 20 जानेवारी सायंकाळी 8 वाजेपर्यंत. तसेच तुम्हाला हा जो अर्ज आहे पोस्टाने जर पाठवायचा असेल तर तुम्ही समादेशक कार्यालय, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 8, गोरेगाव पूर्व, मुंबई या ठिकाणी पण तुम्ही हा अर्ज पोस्टाद्वारे पाठवू शकता.
आणि जर तुम्हाला अर्ज डाउनलोड करायचा असेल तर तुम्ही www.maharashtrasrpf.gov.in या संकेतस्थळावर गट 8 यावर टॅबवर उपलब्ध राहतील. म्हणजे पहा, तुम्हाला जर अर्ज पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणाहून पण डाउनलोड करून घेऊ शकता. लक्षात ठेवायचं, एक तर या ठिकाणाहून उपलब्ध होऊन जाईल तुम्हाला, त्याची शाखा दिलेली आहे तिथं उपलब्ध आहे अर्ज. नाही तिथून जर तुम्हाला मिळत नसेल, तिथं जाणं शक्य नसेल तर तुम्ही या ठिकाणाहून पण डाउनलोड करू शकता. इथे वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवर पण अर्ज उपलब्ध आहे. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला 20 जानेवारी 2022पर्यंत सायंकाळी 8 वाजेपर्यंत दिलेल्या पत्त्यावर जमा करून द्यावे लागेल. तर पहा, तुम्हाला जे परीक्षा शुल्क आहे ते पोस्टल ऑर्डर किंवा DD स्वरूपात भरायचे आहे. तर तुम्हाला पोस्टल ऑर्डर आणि DD कोणत्या नावाने काढायचं आहे इथे तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, इथे हे दिलेलं आहे, तुम्ही या नावाने तुम्हाला पोस्टल ऑर्डर आणि DD काढावे लागेल. एक तर पोस्टल ऑर्डर काढायची किंवा DD काढायची, हे दिलेली आहे. या नावाने तुम्हाला पोस्टल ऑर्डर किंवा DD काढावे लागेल, अर्जासोबत जमा करावं लागेल तुम्हाला. ठीक आहे, अर्जासोबत संपूर्ण मूळ कागदपत्राचे साक्षांकित केलेल्या छायांकित प्रती व 3 पासपोर्ट साईजचे फोटो जोडणे अनिवार्य आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे त्याच्यावर साक्षांकित करायचे, अटेस्टेड करायचे आणि अर्जासोबत 3 जास्तीचे पासपोर्ट साईज फोटो पण जोडावे. लक्षात ठेवा, 3 पासपोर्ट साईज फोटो जोडणे गरजेचं आहे आणि जे तुम्ही डॉक्युमेंट्स जोडाल ते पण अटेस्टेड करणे गरजेचं राहणार आहे. तर तुमची जी वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे ते 20 जानेवारी 2022 नुसार ठरवण्यात आलेली आहे, 18 ते 38 वर्षापर्यंत. आणि जे मागासवर्गीय उमेदवार त्यांना 5 वर्ष अधिक म्हणजे त्यांना 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. आणि सफाईगार पदासाठी जे वयोमर्यादा आहे ते 18 ते 38 वर्षापर्यंत, कारण ही जे यामध्ये सर्व ओपनची जागा आहे म्हणून यामध्ये कुठल्याही प्रकारची सवलत राहणार नाही. ठीक आहे, याची वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत राहणार आहे सफाईगार या पदासाठी. तुम्हाला अर्जासोबत लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र जोडणे अनिवार्य राहणार आहे. आवेदन अर्ज आपली उच्चतम शैक्षणिक पात्रता नमूद करावी, म्हणजे उच्चतम म्हणजे जास्तीत जास्त शैक्षणिक पात्रता तुम्हाला अर्जासोबत नमूद करावे लागणार आहे. म्हणजे तिथं अर्ज भरताना तुमची जे उच्च जे सर्वात जास्त जे हायर एज्युकेशन आहे तेच अर्जामध्ये नमूद करायचे. तर याची जी परीक्षा होणार आहे ते होणार आहे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 8 मुंबई येथे कवायत मैदानावर याची परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षा दिनांक दिलेला आहे यामध्ये 24 जानेवारी 2022 सकाळी 7 वाजता या ठिकाणी परीक्षा होणार आहे. उमेदवारांना परीक्षा येताना मूळ शैक्षणिक प्रमाणपत्र व साक्षांकित केलेले छायांकित प्रतीसह हजर राहावे. ठीक आहे, तुम्हाला जेव्हा परीक्षेला जाल तुम्ही, जेव्हा तुमची निवड होईल तेव्हा तुम्ही सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट आणि त्याची झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जायच्या. त्याचा कार्यालयाचा पत्ता दिलेला तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ठीक आहे, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 8 गोरेगाव पूर्व मुंबई ह्या तो कार्यालयाचा पत्ता दिलेला आहे, याचा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. काही अडचण येत असेल तुम्ही यावर कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. तर पहा, असा अर्ज दिलेला, हा अर्ज तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा वेबसाईटवरून आणि डाउनलोड केल्यानंतर हा भरून तिथे जमा करायचा आहे तुम्हाला. याची अंतिम तारीख आहे 20 जानेवारी. 20 जानेवारी सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला अर्ज तिथे जमा करायचा आहे. ठीक आहे, याच्यासोबत 3 जास्तीचे फोटो लावायचे, तुमचे डॉक्युमेंट्स लावायचे अटेस्टेड करून.
20 जानेवारी याची अंतिम तारीख आहे. तर अशा प्रकारे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 8, गोरेगाव, मुंबई यामध्ये भोजनसेवक सफाईगार पदाची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्हाला या जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती लागत असेल, तिथे वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सविस्तर माहिती पाहू शकता किंवा सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा, त्यावर मी संपूर्ण माहितीची PDF आणि आवेदनपत्र तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. ठीक आहे, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.